अय बापू.
हा ना.
माय कुठं निघालास?
तिकडे चाललो होतो.
नाही, आज काय काम करालास काय?
नाही नाही, काहीच काम नाही, लय निवांत आहे.
मग ते आपल्या शेताकडे जरासं सोयाबीन जमा करायचंय, येतोस का?
अहो नाही नाही, ये ना, लय काम आहे इथं मला.
आई, 500 रुपये रोज देतो म्हणलं तर?
600 रुपये द्या बघा, येतो.
600 देतो, पण सगळं तुला करावं लागत आहे.
सगळं करतो.
आ?
हो.
चल बरं मग.
चला.
अरे आबागी तोंडाच्या, तसं बांधतात काय?
मग कसं बांधतात नाना?
थांब, तुला शिकितो.
हा, दाखवा बरं.
येड्यावनी कसे बांधते आपलं. आ ह्या बाग, असं पक्क बांधावं लागत आहे. आणि हिंग ह्या बाग अशी गाठ मारायची.
बरं नाना, बांधल्या मग तुम्ही.
हा, आता ने, उचल. हा, घे की तुझ्या मानावर.
अहो नाना, मै मान आवटाळली हो, तुम्हीच घ्या.
आई, काय कामाचा माणूस हास र. ए अरे आबागी तोंडाच्या, तसं रचतात काय?
कसं रचतात मग?
अरे ते बुड बाहेर राहते, शेंडे मधात घ्यायचे असतात.
अहो मला का माहित, तुम्हीच दाखवा बरोबर येऊन कसं रचतात ते.
बाबा, काय तुला एक काम धडी येईना की र. आ हे बघ, ह्याचे हे बुडा हात का नाही, ते बुडा असं बाहेर ठेवावं लागतात.
दाखवा की मग एवढं सगळंच.
अरे असं म्हणून म्हणून हे सगळा ढीग मलाच जमा करायला लावला, सगळा रचायला लावला आणि तू फुकटच पैसे घेऊन जातोस का?
अरे बघा, त्यानं सगळं काम मला सांगायला कडूचा.
你别笑。